नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील म्हैसांग या नदीवर आहोत आणि आपण पाहू शकतो की आपल्यासोबत काही दुर्गा भक्त जे आहेत आपल्यासोबत आहेत. म्हैसांग नदीवर आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत विसर्जन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विजयजी तडेकर आहेत. आपण यांच्याशी काही या म्हैसांग नदीवर थोडंसं या नियोजनाबद्दल आपण त्यांच्याशी काही चर्चा चालू घेऊ. तुला काय मत वाटते की आपल्याला की इथली कुठल्या प्रकारची सुविधा आपल्याला, मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून खूप सर्वे केला, कुठल्याही प्रकारचं इथं लाईट दिसत नाही आहे, पोलीस प्रशासन दिसत नाही आहे किंवा कोणाचा जीव अगर नाहक बळी गेला तर त्याच्यातही कोणी दिसत नाही आहे आपल्याला.
नमस्कार.
तर त्याच आपण स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याही काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला काय वाटते की ती म्हणजे इथं कुठल्या प्रकारची सुविधा आपल्याला भेटली की नाही भेटली? आज मोठा दुर्गा महोत्सव.
शासनाकडनं इथे 2 कॉन्स्टेबल देण्यात आलेले आहेत. लाईटचं जर आपण प्रबंधन बघितला तर 2 लाईट फक्त इथे लावलेले आहेत, ज्याच्यामध्ये नदीपात्रात कुठल्याही प्रकारचं व्यवस्थापन शासनाकडनं झालेली नाही. आमची शासनाकडनं ही मागणी आहे की सर्वात मोठा जो उत्सव आहे नवदुर्गा उत्सव, त्याच्यामध्ये शासनाकडनं कुठली मदत झाली नाही. 2 कॉन्स्टेबल इथं उभे आहेत, कुठलाही PSI किंवा PI इथं अवेलेबल नाही. इथं रहदारी कंटिन्यू या ब्रिजवरून तुम्ही बघितलं तर रहदारी चालू आहे आणि इथं लहान मोठे थोर भगिनी मंडळी इथं बसलेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन दिलेलं नाही. याकरता पूर्णतोपरी शासन जबाबदार असून शासनाने याकरता उपाययोजना करणं गरजेचं आहे. उद्या जर यदा कदाचित इथं कुठला जर कोइन्सिडन्स जर घडला तर याला जबाबदार कोण, शासन की साधारण नागरिक? इथं तुम्ही बघता उत्साहाच्या भरामध्ये एखाद्या कार्यकर्त्याकडे एखाद्या गाड्याची तोडफोड झाली तर उद्या त्यावर तुम्ही प्रोटेक्शन अंतर्गत तुम्ही त्यावर कायदा दाखल कराल. ही जबाबदारी कोणाची, शासनाची की साधारण नागरिकांची? या संदर्भात तुम्ही इथं लाईव्ह टेलिकास्ट करता, इथं तुम्ही बघू शकता की इथं 2 फक्त फोकस लावलेले आहेत. नदी पात्रात कुठल्याही प्रकारचं फोकस किंवा लाईट्स लावलेला नाहीत. जे काही लाईट तुम्हाला दिसत आहे मंडळाचे स्वतःचे स्वतंत्र लाईट आहेत. याकरता शासनाला आमची कळकळून विनंती आहे की पुढच्या वर्षी जे काही तुमचं नियोजन राहील, जसं आपण पालखी उत्सवामध्ये नियोजन करता तसं नियोजन तुम्ही इथं सेफ्टी गार्ड किंवा बचाव कार्यपथक जे लावता ते इथं कुठल्या प्रकारचं कुठलंही काही प्रोव्हिजन दिलेलं नाही. तरी आपण शासनाला नम्र विनंती आहे की पुढच्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये जो नवदुर्गा उत्सव जो साजरा होतो त्याच्यामध्ये जे काही प्रोव्हिजन तुम्हाला करायचे तुम्हाला तुमच्या लेवलला करणं गरजेचे आहे. याकरता आम्ही नम्र निवेदन करतो की तुम्ही तुमच्याकडून योग्य प्रकारे मार्गदर्शन तुमची टीम्स आहे त्यांना तुम्ही कार्यान्वित करण्याची कृपा करावी, हे आमची नम्र निवेदन आहे.
आपल्यासोबत विश्वजित फाउंडेशनचे सचिव सन्माननीय मिलिंदजी तडेकर, तसेच आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहे बल्लू चौधरी. आपण यांच्याशी काही या विषयावर जाणून घेऊ की काय वाटतं आपल्याला की इथलं प्रशासनाने दुर्लक्ष झालेलं आहे, कुठल्याही प्रकारचा इथं लाईट बंदोबस्त नाही आहे, पोलीस प्रशासन नाही आहे, अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? तुम्ही तुमच्या पार्टीला किंवा प्रशासनाला काय म्हणू इच्छिता?
आपण सध्या म्हैसांग घाटावर आहोत आणि इथं कोणत्याच प्रकारचा काही नियोजन काहीच नाही आहे. इथं जास्तीत जास्त म्हणजे गाडगे बाबा हे व्यवस्था इथं जरुरी आहे आणि महिला शक्ती इथं इतकी भरपूर आहे की याच्याकरता महिला जे असते सगळ्या ठिकाणी नसते, बाकी महिला इथं आलेली आहे, लहान मुलं इथं आलेले आहेत, त्याच्याकरता काही ना काही व्यवस्था इथं खूप जरुरी आहे. आणि प्रशासन खूप दुर्लक्ष करतं याच्यावर आणि त्यांना खूप लक्ष द्यायला पाहिजे इथं. कलेक्टर मॅडम या SP साहेबांना खूप इथं दिलेलं पाहिजे की भरपूर प्रमाणात इथं महिला आहे आणि म्हणजे वाहतूक म्हणजे हायवे आहे आणि त्याच्यामुळे इथं खूप भरपूर चांगल्या परिस्थितीने की आपल्याला इथं लक्ष द्यायला पाहिजे कलेक्टर मॅडम, SP साहेबांनी. आणि माझी हेच विनंती आहे सगळ्या भारतीय जनता पार्टीला पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे की आपलं जे गणेश हे घाट आहे, हे म्हैसांग घाट आहे आणि भरपूर लोक आपल्या इथं येतात की कशामुळे येतात की बाय कोणती दुर्घटना इथं व्हायला नाही पाहिजे, त्याच्याकरता म्हैसांगला लोक येतात, काऊन की इथं सगळी व्यवस्था बरोबर असते त्याच्यामुळे येतात. बाकी ह्या वेळेस काहीच व्यवस्था बरोबर नाही आहे आणि त्याच्याकरता माझी अशी आहे भारतीय जनता पार्टीला पण आहे आणि प्रशासनाला पण माझं हे आहे की बा त्यांना भरपूर इथं लक्ष द्यायला पाहिजे, काऊन की भरपूर प्रमाणात महिला और लहान मुलं इथं भरपूर येतात आणि हेच माझी इच्छा आहे.
आपण पाहू भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते की त्यांनी त्यांचं प्रमुख मत मांडलेलं आहे. आपल्यासोबत काही युवा कार्यकर्ते आहेत की ते त्यांचं मनोगत व्यक्त करू आपण त्यांना पाहू. काय वाटते आपल्याला की यावेळेस आपण दुर्गा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला अकोला शहरात पाहावयास मिळतं, पण परंतु आपण या ठिकाणी आलेलो आहोत की म्हैसांग इथे आलेलो आहोत आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमचा परिचय केलेला आहे की प्रत्येक ठिकाणी प्रशासन हे दुर्लक्ष दिसत आहे की जेणेकरून माता भगिनी आपल्याला दिसतात इथे की मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी आपल्याला इथे दिसतात, पण कुठलाही इथं त्यांना वाचवण्याचा किंवा पाय घसरला या नदीमध्ये एक पाय जातो किंवा एखादा व्यक्ती बुडून मरतो किंवा एखादा लेडीज म्हणा किंवा लहान लेकरू म्हणा की दिसला जरी बुडला तरी दिसत नाही आहे. तुम्हाला काय वाटते की प्रशासनात काय वाटते आपल्याला किंवा एखादा प्रशासनात काय वाटते आपल्याला?
यावेळेस प्रशासनानं काही तर एवढं हे काही केलं नाही आहे बद्दल एकदम जसे आपले हे पाहिजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी काही योजना काही केलेली नाही ते प्रशासनाबद्दल. अशी एवढी विनंती आहे की दरवर्षी आपलं चांगलं झालं पाहिजे एकदम.
नारी शक्तीसाठी आपण एक चांगली.
हे होते आपल्या.